नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या कांद्याचा बाजारभावाचा प्रश्न हा नुसता भावाचा प्रश्न नसून तर शेतकरी राजाचा जीवाचा प्रश्न झालेला आहे. सध्या जर आपण स्थिती बघितली तर कांद्याचे बाजारभाव खूप कोसळले आहे. कांद्याला केलेला खर्च सुद्धा निघेनासा झालेला आहे. सध्याच्या काळात सरासरी 7 ते 8 रुपये प्रति किलोने कांदा विकलेला जात आहे आणि खर्च हा 15 ते 20 रुपये प्रति किलो झालेला आहे. शरद पवार हे 15 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये रस्त्यावर उतरणार आहे. नाशिकमध्ये आंदोलन करणार आहे. काही तर फोन आंदोलन सुद्धा करणार आहे. फोन आंदोलन म्हणजे तर थेट आमदार, खासदार, राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्र सरकारला सुद्धा फोन लावण्यात येणार आहे आणि जाब विचारण्यात येणार आहे की कांद्याला भाव कधी वाढणार आहे. आणि यामध्ये तीन मागण्या स्पष्टपणे मागण्यात आलेल्या आहे. मध्ये कांदा निर्यातीसाठी तातडीने अनुदान द्या, कमी दराने विकलेल्या शेतकऱ्यांना थेट 1500 रुपयाचं अनुदान द्या आणि नाफेडचा कांदा हा बाजारात न आणणे, अशा ह्या त्यांच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. आंदोलन 12 तारखेनंतर सुरू असणार आहे. आंदोलन सुरू केल्यानंतर खरंच कांद्याला भाव वाढेल का, हा शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडला आहे. सरकार खरंच शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेईल का, असा हा सगळ्यांना प्रश्न पडला आहे.